महायुती सरकारमधील एक एक मंत्री आणि एक एक आमदार हे आता अडचणीत येताना पाहायला मिळत आहेत. यापूर्वी धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, सुरेश धस हे अडचणीत आले होते. यामध्ये धनंजय मुंडे यांना तर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. पण आता महायुती सरकारमधील आणखीन एक मंत्री अडचणीत आल्याचं चित्र तयार झालंय. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil यांच्यासह चौपन्न जणांविरुद्ध लोणी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राधाकृष्ण विखे पाटलांवर सहकारी साखर कारखान्यामध्ये अपहार केल्याचा आरोप करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं हे प्रकरण काय, विखे पाटलांचं मंत्रिपद जाणार का, त्यांच्या राजीनाम्याची मागणी कोणी केली? चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtrabhumi. अहिल्यानगर जिल्ह्याच्या लोणीमध्ये विखे पाटलांचा प्रवरा सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्याचे सभासद असणारे बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी आरोप केलेत की वीस वर्षापूर्वी तत्कालीन आघाडी सरकारने शेतकऱ्यांना बेसल डोसाचे पैसे वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी radhakrishna vikhe patil हे काँग्रेसमध्ये होते. त्यांनी दोन हजार चार, पाच आणि दोन हजार सात साली शेतकऱ्यांना बेसल डोसाचे पैसे वाटप करण्याचं कारण देत राष्ट्रीयकृत बँकेतून नऊ कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. शेतकऱ्यांच्या नावावर घेण्यात आलेल्या या कर्जाच्या पैशांना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू दिलं नाही. radhakrishna vikhe patil यांनी परस्पर ते पैशाचा गैरवापर केला. तसंच शेतकऱ्यांच्या बनावट कागदपत्रांद्वारे कर्ज माफ करून सरकारची फसवणूक करून घेतली, असा आरोप बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील यांनी radhakrishna vikhe patil आणि प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर केलाय. या आरोपांवरूनच फिर्याद घेऊन बाळासाहेब केरुनाथ विखे हे लोणी पोलीस स्थानकात राधाकृष्ण विखे पाटलांविरोधात तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते. पण मंत्री विखे पाटलांच्या दबावामुळे स्थानिक पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास सक्त मनाई केली. त्यामुळे बाळासाहेब विखे हे राहता येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या न्यायालयात फिर्याद घेऊन गेले. त्यानुसार दंडाधिकाऱ्यांनी लोणी पोलिसांना तक्रार नोंदवून घेण्याचे आदेश दिले होते. मात्र त्याविरोधात प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. पण औरंगाबाद खंडपीठाने त्याची याचिका फेटाळत राहता दंडाधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवला. त्यानंतर संचालक मंडळाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. पण सर्वोच्च न्यायालयाने देखील राहता दंडाधिकारी आणि औरंगाबाद खंडपीठाने दिलेले आदेश अंतिम ठेवले. त्या आदेशांवरून लोणी पोलीस स्थानकात radhakrishna vikhe patil यांच्यासह चौपन्न जणांवर कलम चारशे पंधरा, कलम चारशे वीस, चारशे चौसष्ट आणि चारशे पासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या चौपन्न जणांमध्ये राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के तसंच प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त, बँकेचे अधिकारी यांचा देखील समावेश आहे. सर्वोच्च न्यायालयाने यासाठी एक चौकशी समिती गठीत करण्यास सांगितलं असून तपास अधिकाऱ्यांनी आठ आठवड्याच्या आत चौकशी समितीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्याशिवाय जोपर्यंत अहवाल सादर होत नाही तोपर्यंत आरोपींविरोधात कोणते सक्तीची कारवाई करू नये असे महत्त्वाचे निर्देश देखील सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे तूर्तता तरी radhakrishna vikhe patil यांना दिलासा मिळालाय. पण असं असलं तरी विखे पाटलांच्या विरोधकांना हे एक आयतं कोळीत हाती भेटल्याचं पाहायला मिळतंय. अहिल्यानगर जिल्ह्यात राधाकृष्ण विखे पाटलांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून ओळखल्या जाणारे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी विखे पाटलांवर टीका केली आहे. लंके म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांनी शेतकऱ्यांच्या कर्जाचा पैसा लाटण्याचा प्रकार मी सभागृहात मांडणार आहे. विखे पाटलांनी शेतकऱ्यांच्या नावाने सुमारे नऊ कोटींचा घोटाळा केलाय. मंत्री असे बेताल वागत असतील तर हे चुकीचं आहे. विखे पाटलांनी राजीनामा दिला पाहिजे असं निलेश लंके म्हणाले. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राधाकृष्ण विखे पाटलांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरही निशाणा साधलाय. राऊत म्हणालेत की radhakrishna vikhe patil यांना नैतिकतेच्या आधारावर मंत्रिमंडळातून बाहेर काढलं पाहिजे. असे भ्रष्टाचारी नेते मंत्रिमंडळात असतील तर स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराची भाषा फडणवीसांनी बंद करावी. विखेंचा राजीनामा घेतला नाही तर मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराला मुख्यमंत्र्यांचे पूर्ण पाठबळ आहे हे स्पष्ट होईल. हा घोटाळा सहकार सम्राटाने केलाय. दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर फसवणूक झाली. मी हा विषय शेवटपर्यंत लढणार असं राऊत म्हणाले. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नैतिकतेच्या आधारावर राधाकृष्ण विखे पाटलांचा राजीनामा घेणार की नाही हा दुसरा प्रश्न राहिला. पण जर या प्रकरणात radhakrishna vikhe patil हे दोषी आढळले तर त्यांची आमदारकी जाणार का, हा या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर जर पाहायचं असेल तर आपल्याला radhakrishna vikhe patil यांच्यावर लावण्यात आलेल्या कलमा पाहाव्या लागतील. विखे पाटलांवर चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे चौसष्ट आणि चारशे पासष्ट या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोषी आढळल्यास दोन वर्षापासून ते सात वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार पाहायला गेलं तर आमदार अपात्रतेसाठी दोन वर्षाची शिक्षा पुरेशी असते. मग या प्रकरणात जर radhakrishna vikhe patil दोषी आढळले आणि त्यांना दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकची शिक्षा झाली तर मात्र त्यांची आमदारकी ही रद्द केली जाऊ शकते. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? radhakrishna vikhe patil हे या प्रकरणात दोषी आढळतील का? आढळल्यास त्यांची आमदारकी जाणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.